शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे श्रावणी सोमवार आणि ही पहा पांढरी पांढरी फुलं पारिजातकाची किती छान उमलली आहेत. आणि शंकराच्या पूजेत आपण नेहमी पांढरी फुले वापरतो. तर ही फुलं तोडता तोडता मला शंकराचा श्लोक आठवला. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटे झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तर शंकराच्या पूजेमध्ये बेलाच्या पानांना फारच महत्त्व आहे. बिल्वपत्र आपण म्हणतो. तर हे बेलाचं झाड मी असं अंगणात लावलेलं आहे. तर हे पहा, हे आहे बेलाचं झाड. तर हे बेलाचे जे झाड आहे तर त्याला पौराणिक कथेमध्ये आणि आपल्या धार्मिक विधीमध्ये खूप महत्त्व आहे बेलाच्या पानांना. तर बेलाचं झाड जर आपल्या दारात असेल तर असं म्हणतात की आपल्या घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मीचा वास नेहमी राहतो. तर असं हे बिल्वपत्र की ज्याला धार्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. तर हे बिल्वपत्र शंकराला खूप प्रिय आहे. त्यामुळं श्रावणात आपण पिंडीवर किंवा मंदिरात ही बिल्वपत्र वाहत असतो, बेलपत्र वाहत असतो. आणि हे बेलपत्र कधीही शिळं होत नाही. आपण ते बेलपत्र जरी पिंडीवर किंवा देवाला वाहिलं आणि परत दुसऱ्या दिवशी पूजा करताना ते धुवून, स्वच्छ धुवून पुसून परत वाहिलं तरी आपल्याला बिल्वपत्र वाहिल्याचं पुण्य मिळतं. जोपर्यंत तो बेल सुकत नाही किंवा तुटत नाही तोपर्यंत आपण त्याचा वापर करू शकतो. त्यामुळं बेल कधीच शिळा होत नाही असं म्हणतात. तसंच बेलाचे जसं धार्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे तसंच बेल खूप औषधी पण त्याचे उपयोग आहेत. तर मी फार्मासिस्ट असल्यामुळे, आयुर्वेदाचा थोडा अभ्यास असल्यामुळे बेलाचे जे उपयोग आहेत, औषधी उपयोग, ते मी तुम्हाला सांगते की ही धार्मिक ही आहे वनस्पती आणि औषधीही आहे. तर बेलाचं हे जे पान आहे ना ते पोटांचे विकार आपले जे असतात त्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. म्हणजे पोटदुखी जर कुणाला होत असेल तर त्या पोटदुखीमध्ये आपण हे जे बेलाचं पान आहे तर ते बेलाचं पान आपण जर बारीक वाटून ते खाल्लं किंवा त्याचा आपण काढा करून पिला एक बिल्वपत्र, तर पोटदुखीचा त्रास कमी होतो. तसंच कुणाला जर अपचन, गॅसेस, पोट गच्च होणं असे त्रास असतील तर 3-4 बेलाची पानं अशी उकळून त्याचा जो अर्क निघेल किंवा जो त्याचा रस निघेल, तर तो जर उपाशीपोटी घेतला तर त्याने अपचन, गॅसेस, पोटाच्या तक्रारी कमी होतात आणि आपलं हे पचनशक्ती रेग्युलर होण्यास त्याची मदत होते. तसेच काविळीची जर काही लक्षणं असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा असंही आपण काविळीचा काढा काविळीसाठी ह्या बेलाच्या पानाचा काढा आपण घेऊ शकतो. त्यामुळे आतड्यांची सूज कमी होते आणि थोडा आराम मिळतो. तर याबरोबर आपण डॉक्टरांचा सल्ला घेणंही आवश्यक आहे. आणि बेलाचं जे फळ आहे तर त्या फळाचा उपयोग हा एकदम.